की ओव्हर थिंकिंग नाही करायला पाहिजे, टेन्शन नाही घ्यायला पाहिजे, सगळं कळतंयच की आपल्याला. येस, कुणाला मॉरल सायन्सचं लेक्चर द्यायची गरज नाही, सगळ्यांना सगळं कळतंय. ओव्हर थिंकिंग नाही करायला पाहिजे, निगेटिव्ह विचार नाही करायला पाहिजे, तेच तेच केलं तर तेच मिळणार आहे मला, नवीन काय मिळणार नाही, माझंच टेन्शन वाढणार आहे, हे सगळ्यांना कळतंय. पण तरी पण आपण ओव्हर थिंकिंग करतोय, राईट? तर तरी पण ओव्हर थिंकिंग का करतोय त्याची कारणं आपण व्यवस्थित समजून घेऊया. येस, त्यामध्ये आपण बघतोय पहिलं सगळ्यात महत्त्वाचं एक कारण येतं फिअर ऑफ फेल्युअर. येस, अपयशाची भीती वाटते. बऱ्याच जणांना ओव्हर थिंकिंग जी होते ही अपयशाच्या भीतीमुळे होते. एखादं काम करतायत, अरे मी हे करतोय पण हे जर फेल झालं तर, हे नीट नाही झालं तर, हे व्यवस्थित नाही झालं तर कसं होईल, म्हणजे अपयशाची भीती असते. अरे असं तर होऊ नये, तसं होऊ नये, फिअर ऑफ फेल्युअर. तुम्हाला बघायचंय की तुमची ओव्हर थिंकिंग, इथं जे काही मी कॅटेगरीज म्हणतोय तर तुम्हाला स्वतःचं अनालिसिस करायचं आहे आणि उत्तर द्यायचंय माझी ओव्हर थिंकिंग कशाबद्दल होते. बऱ्याच जणांना एखाद्या कामाची सुरुवात करायच्या अगोदरच भीती वाटते, अरे बापरे मी हे करतोय, होईल का नाही, होईल का नाही, डाऊट असतो मनामध्ये, फेल्युअर, अपयशाची भीती असते. लोक नावं तर ठेवणार नाहीत ना, कोण काय म्हटलं तर कसं होईल, जे काय आहे फिअर ऑफ फेल्युअर, अपयशाची भीती वाटते. येस, हे एक कारण असू शकतं. त्यानंतर बघतोय आपण ओव्हर थिंकिंगचं डिझायर फॉर कंट्रोल. येस, हे एक महत्वाचं कारण आहे की ओव्हर थिंकिंग होण्यामागं डिझायर फॉर कंट्रोल म्हणजे काय आहे. ओव्हर थिंकिंगचं एक सगळ्यात म्हणजे मेजर कारण आपण बघतो डिझायर फॉर कंट्रोल, म्हणजे कंट्रोल करायची मानसिकता, रिझल्टला कंट्रोल करायची मानसिकता. बघा, रिझल्ट कुणाच्याच हातात नाहीये, रिझल्ट माझ्या हातात पण नाही, तुमच्या हातात पण नाही. जसं भगवद्गीतेमध्ये पण आपण बघितलं की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कर्म करा, फळाची इच्छा करू नका. का म्हणतायत? कर्म करणं आपल्या हातात आहे, फळ मिळणं कितपत मिळेल हे बघा, एकतर कर्म केल्यानंतर फळ, जेवढं कर्म केलंय तेवढं फळ मिळेल, किंवा जेवढं कर्म केलंय त्यापेक्षा जास्तही फळ मिळू शकतं, त्यापेक्षा जास्त रिझल्ट मिळू शकतात, किंवा जेवढं केलंय त्यापेक्षा कमी रिझल्ट मिळू शकतात. या तिन्हीपैकी काहीतरी काय होणार आहे. येस, पण जे काय होणार आहे या तिन्हीपैकी ते आपल्या हातात नाही आहे. येस, बऱ्याच जणांची ओव्हर थिंकिंग कशामुळे होते, म्हणजे त्यांना सिच्युएशनवर कंट्रोल पाहिजे. मी जे काय ॲक्शन घेतोय त्यातनं मला इतके इतके पैसे हवे, जे काय तुम्ही ठरवलंय, तर ते रिझल्टला कंट्रोल करण्याची मानसिकता आहे. तर ते कंट्रोल आहे बघा, कंट्रोल, रिझल्टला कंट्रोल करण्याची मानसिकता आहे. मग तिथं काय होणार, एन्झायटी येणार, एन्झायटी आली ओव्हर थिंकिंग होणार, होईल का नाही, होईल का नाही, होईल का नाही, मग ते अपयशाची भीती सगळं चालू होणार, राईट? तर हे झालं म्हणजे कंट्रोल करण्याची मानसिकता. हे झालं खास करून पैशाच्या बाबतीत आहे. काही जणांना नातेसंबंधाबाबतीत, अरे यांनी असंच वागलं पाहिजे, यांनी तसंच वागलं पाहिजे, ह्यांनी असं केलं पाहिजे. हे बघा, आपल्या कंट्रोलमध्ये काय आहे नीट समजून घ्या. बघा, मी काय विचार करावं, मी काय बोलावं आणि मी काय ॲक्शन्स घ्यावे हे माझ्या कंट्रोलमध्ये आहे. बाकीच्या बऱ्याच गोष्टी माझ्या कंट्रोलमध्ये नाही. आता मी सेमिनार घेतोय, सगळं व्यवस्थित चालू आहे, हां, इंटरनेट कनेक्शन, वायफाय एकदम लाईट जाऊ शकते, काहीही होऊ शकतं, झूमला काही इश्यू होऊ शकतो, काही होऊ शकतं. ह्या गोष्टी माझ्या कंट्रोलमध्ये नाही आहेत.
ते बघा, जी गोष्ट आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे त्याला कंट्रोल करायचा आपण प्रयत्न करत गेलं की मग एन्झायटी येते, स्ट्रेस येतो, ओव्हर थिंकिंग होते. त्यामुळं माझं सिम्पल असं म्हणणं आहे, जी गोष्ट आपण कंट्रोल करू शकतो कंट्रोल करा, जी गोष्ट कंट्रोल नाही करू शकत ठीक आहे, सोडून द्यावं लागेल, ॲक्सेप्ट करावं लागेल, पर्यायच नाही त्याला, काय करणार. जी गोष्ट कंट्रोल करू शकतो ते बघा, आपण एवढं छान आता व्यवस्थित सेमिनार घेतोय, सगळं आपण इंटरॅक्टिव्ह एवढं छान चालू आहे, मधून लाईट जाऊ शकते, इंटरनेट कनेक्शन डिस्कनेक्ट होऊ शकतं, डिस्टर्बन्स येऊ शकतो, काहीही होऊ शकतं, हे आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे. यस, बाहेर चाललोय आता आपण बघतोय उन्हाळा आहे, यस, अरे किती म्हणतो, अरे बापरे एवढं ऊन आहे, ऊन आहे, अरे उन्हाचं खूप त्रास आहे. बघा, ऊन त्याचं काम करणार आहे, आपण उन्हामुळे डिस्टर्ब होत नाही आहे, उन्हामुळं आपण आपल्या मनामध्ये जे बडबड करतो त्या बडबडीमुळे आपण डिस्टर्ब होतो. बऱ्याच गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहेत. लाईट कधी जाणार आहे, ऊन किती असणार आहे आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे, पाऊस कधी पडणार आहे आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे, रस्त्यानं जाताना मला ट्रॅफिक लागेल का नाही लागेल कंट्रोलमध्ये नाही आहे. म्हणजे मला सांगायचं आहे की आयुष्यामध्ये खूप गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहेत आणि आपण काय म्हणतो की ते कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो, ते कंट्रोलमध्ये असावं आपल्याला वाटतं, असावं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पण नाही होऊ शकत ना. कित्येक गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहेत. येस, आपण चाललोय, चला ट्रेन आहे, 9 वाजता ट्रेन आहे, पण स्टेशनवर गेल्यावर लक्षात आलं, एवढ्या गडबडीत स्टेशनला गेलं, 9 वाजता ट्रेन आहे, 8:45 पोहोचलं, लक्षात आलं की ट्रेन 1 तास लेट आहे. कंट्रोलमध्ये नाही आहे आपल्या, पण ते 1 तास मी काय विचार करावं हे माझ्या कंट्रोलमध्ये आहे, राईट. तर जी गोष्ट आपल्या कंट्रोलमध्ये आहे त्याच्यावर काम करा. जी गोष्ट आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे तिथं कंट्रोल करत बसलं तर मग काय होईल की मानसिकता खराब होणार, ओव्हर थिंकिंग चालू होणार, स्ट्रेस, एन्झायटी चालू होणार. येस, त्यामुळं इथं बघितलं की ओव्हर थिंकिंगचं दुसरं महत्त्वाचं कारण आपण पाहिलं की डिझायर फॉर कंट्रोल, कंट्रोल करण्याची मानसिकता. त्यानंतरनं आपण बघतोय की पुढचं कारण जे येतं तर ते येतं पास्ट पेनफुल मेमरीज. येस, पुढचं आपण कारण बघितलं की पास्ट पेनफुल मेमरीज. आता हे काय आहे पास्ट पेनफुल मेमरीज? म्हणजे काही जणांना काय होतं माहिती का, ओव्हर थिंकिंग जी येते पास्टमध्ये, भूतकाळात काही घटना घडून गेलेल्या आहेत, भूतकाळात काही घटना घडून गेल्या आहेत, त्या घटना आठवत राहतात, त्या भावना वर येत राहतात आणि त्या भावनेच्या जोरावर ती ओव्हर थिंकिंग व्हायला लागते. त्या भावनेच्या जोरावर ओव्हर थिंकिंग व्हायला लागते. अरे यांनी असं केलं, म्हणजे एखादी घटना घडून गेली, कोणीतरी तुमचा अपमान केलाय, इन्सल्ट केलाय, तुम्हाला हर्ट केलाय काही शब्दांच्या माध्यमातून वगैरे, ती घटना घडून आता महिना झाला, 1 वर झालं, 2 वर झालं, 3 वर झालं, पण आज पण ती व्यक्ती समोर आली किंवा ती घटना आठवली की डोकं सटकतंय, तीच भावना वर येते. म्हणजे ती दुःखाची भावना असेल, हर्ट झालेली भावना असेल, त्रासाची भावना असेल, रागाची भावना असेल, आणि मग त्या भावनेमुळं ओव्हर थिंकिंग चालू होते. आणि आपण काय करतो माहिती आहे का, ही जी ओव्हर थिंकिंग आहे ना, वरच्या ओव्हर थिंकिंगला कट ऑफ करण्याचा प्रयत्न करतो. ओव्हर थिंकिंग म्हणजे काय, विचार म्हणजे असं म्हणू शकतो की एखादं झाड आहे, त्या झाडाच्या वर फांद्या येतात, तुम्ही ते फांद्या आहेत, फळ आहेत, तुम्ही ते ओव्हर थिंकिंगचं फ्रूट आलंय, निगेटिव्ह आहे ओव्हर थिंकिंग म्हणजे, आणि तुम्ही ते कट करतायत फक्त विचार.
पण मेन मूळ रूट कॉज काय माहिती आहे का? रूट कॉज आहे ती फिलिंग, ती भावना. एखादी घटना घडली आहे तुमच्या आयुष्यामध्ये भूतकाळात, तर त्या घटनेमध्ये अशा बऱ्याच काही घटना काही जणांच्या आयुष्यात घडल्या आहेत की त्यामध्ये काही निगेटिव्ह भावना, निगेटिव्ह, जसं की काही काही जणांना सांगतात की नातेसंबंधामध्ये काही वादविवाद झाले, ते झाले, समोरच्याचं वागणं हर्ट झालेलं आहे, दुःख झालेलं आहे, वाईट वाटलेलं आहे आणि ते दुःखाची, त्रासाची जी भावना आहे ती वर येते आणि त्या भावनेतनं ती ओव्हर थिंकिंग चालू होते. येस, ताकद विचारात नाहीये, ताकद भावनेत आहे. हां, विचारांमुळे भावना तयार व्हायला नक्की मदत होते. हां, विचार म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो, इलेक्ट्रिसिटीची जी केबल असते, हां, तर ती केबल म्हणजे विचार, आणि त्या केबलमधनं जो करंट सप्लाय आहे, जी इलेक्ट्रिसिटी वाहते, ती इलेक्ट्रिसिटी म्हणजे आपण म्हणू शकतो आपल्या भावना, राईट. आता मला इथं असल्याने सांगा की जेव्हा तुम्हाला भूक लागते, भूक लागल्यावर तुम्हाला पहिला विचार येतो की पहिला फिलिंग येते, भावना येते? काय येतं, कोण सांगेल? येस विजय सर.
पहिली भावनाच येते सर.
हां, पहिल्यांदा भावना येते. नीट विचार करा, भावना येते पहिल्यांदा. येस, की पहिला फील होतं, येस, बॉडीमध्ये, हां पोटात, हां मला भूक लागली असं फील होतं. आणि ती फिलिंग आल्यानंतर मग आपल्या मनात विचार होतं, हां मला भूक लागली, मी आता काय खाऊ, मी हे खाऊ का ते खाऊ, जे काय ते नंतर विचार चालू होतं. म्हणजे पहिला भावना येते. जसं मी हे ह्या बाबतीत सांगतोय भूक लागल्याच्या बाबतीत, तसंच बऱ्याच जणांच्या आयुष्यात भूतकाळात काही पास्ट पेनफुल मेमरीज आहेत, भूतकाळातल्या काही दुःखद आठवणी आहेत, त्रासदायक आठवणी आहेत, म्हणजे त्यांना ते विसरायची इच्छा आहे पण विसरलं जात नाहीये. म्हणजे ते ज्या पेनफुल मेमरीज आहेत, त्रासदायक आठवणी आहेत, ते आठवून आठवून आज पण त्रास होते. त्यांना ते आठवायची इच्छा नाही, त्यांना बुद्धीनं कळतं क्लिअरली की ते आठवायला नाही पाहिजे, हे क्रिस्टल क्लिअर आहे, सगळ्यांना कळतं निगेटिव्ह नाही आठवायला पाहिजे. पण ते निगेटिव्ह विचार नाही आहेत, निगेटिव्ह भावना आहेत. भावना म्हणजे काय, ते बीज आहे, ते भावनेतनं ते ओव्हर थिंकिंग चालू होते. आणि काय करतोय बरेच जण की त्या ओव्हर थिंकिंगला कट ऑफ करतात, ए नाही हे विचार नाही करायचं, मग स्वतःला कुठेतरी बिझी करून टाकणं, ते तात्पुरतं आहे. पण ओव्हर थिंकिंग तशीच आहे, ती भावना तशीच आहे, त्या भावनेला रिझॉल्व्ह करणं गरजेचं आहे, त्याला सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. येस, आपण त्यावर पण आपण सविस्तर पाहणार आहोत. येस, आपण बघितलं की ओव्हर थिंकिंग आपण काम का करतो. पहिलं कारण आपण बघितलं फिअर ऑफ फेल्युअर, त्यानंतर आहे डिझायर फॉर कंट्रोल, त्यानंतर आहे पास्ट पेनफुल मेमरीज, भूतकाळातल्या दुःखद आठवणी आहेत, त्यानंतर पुढचं कारण आहे परफेक्शन. येस, काही जणांना कसं आहे माहिती का, प्रत्येक गोष्टीत परफेक्शन पाहिजे. परफेक्शन म्हणजे कुठली गोष्ट करायची आहे, ही गोष्ट अशीच झाली पाहिजे, ही गोष्ट तशीच झाली पाहिजे, परफेक्शन पाहिजे त्यांना. प्रत्येक गोष्टीत परफेक्ट परफेक्ट परफेक्शन, यांनी असंच वागायला पाहिजे, त्यांनी तसंच वागायला पाहिजे, हे परफेक्शन करण्याचा प्रयत्न करतात. किंवा स्वतःच्या कामाच्या बाबतीत म्हणजे त्यांनी दिवसभरात ठरवलं की मला ही 10 कामं करायची आहेत आणि ते परफेक्टली करायला जातात, 2 3 4, चौथं काम परफेक्ट नाही झालं ते सगळंच सोडून देतात. म्हणजे एक म्हण आहे बघा आपल्याकडे, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. म्हणजे झालं तर सगळं परफेक्टच करायचं, नाहीतर जाऊ दे सोडूनच द्यायचं.
असं नकोय. तर हे परफेक्शनमुळे पण ओव्हर थिंक होते, हे असंच व्हायला पाहिजे, तसंच व्हायला पाहिजे. हे एक महत्त्वाचं रिझन येतं की ओव्हर थिंकिंग करण्यामागं. आणि ओव्हर थिंकिंग होण्यापाठीमागचं लास्टचं जे रिझन आपण आता बघतो इथं, तर ते आहे इन्फॉर्मेशन ओव्हरलोडेड. येस, आजच्या या सोशल मीडिया एजमध्ये आपण बघतोय की इन्फॉर्मेशन ओव्हरलोडेड झालेली आहे. येस, ओव्हर थिंकिंगचं हे पुढचं जे कारण आहे हे पण खूप महत्त्वाचं आहे की बरेच जण काय करतात, ओव्हर थिंकिंग चालू झाले, समजा पास्टमधली काही पेनफुल मेमरी आहे, दुःखद आठवण आहे, ती दुःखद आठवण म्हणजे पेनफुल मेमरी आठवण त्रास होतोय त्यांना, काय करतात, स्वतःला कुठं तर गुंतवतात, चला मोबाईलवर काहीतरी सोशल मीडियावर बघतायत वगैरे. मग काय होतात की ही इन्फॉर्मेशन कट करून दुसरी इन्फॉर्मेशन घेण्याचा प्रयत्न करताय. मग काय होतं, ती इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेशन इतकी इन्फॉर्मेशन घ्यायला लागतात, आपलं ब्रेन जे आहे ना किती इन्फॉर्मेशन प्रोसेस करू शकतं त्याची एक लिमिट आहे, एका लिमिटपर्यंत आपण इन्फॉर्मेशन प्रोसेस करू शकतो, राईट. तर ती इतकी इन्फॉर्मेशन होते, मग शेवटी ते हँग व्हायला लागतं. मग ते हँग व्हायला लागतं म्हणजे काय, बस बस वाटायला लागतं. म्हणजे काही इन्फॉर्मेशन ओव्हरलोडेड झाली, ओव्हरलोडेड झाली म्हणजे काय, हे काय केलं तुम्ही, एक तात्पुरतं सोल्युशन आहे. म्हणजे भूतकाळातल्या काही पेनफुल मेमरीज आहेत, ज्या काही त्रासदायक आठवणी आहेत, त्यातून बाहेर पडण्यासाठी काय केलं तुम्ही, तात्पुरतं तिथनं मुक्त होऊन हा इथं कुठं तर लक्ष देऊया. हे टेम्पररी सोल्युशन झालं, हे प्रॉपर सोल्युशन नाही आहे, हे टेम्पररी सोल्युशन आहे, परमनंट सोल्युशन नाही आहे, कारण की प्रॉब्लेम तसाच आहे. म्हणजे काय की तुमच्या घरात एक मेलेलं उंदीर आहे, हां, आणि तुम्ही काय करताय की ते घाण वाटतंय म्हणून तुम्ही काय करताय, त्याच्यावर नॅपकिन टाकताय आणि इकडे लक्ष देताय. परत थोड्या वेळानं वास येत आहे, परत तुम्ही नॅपकिन टाकताय आणि इकडे लक्ष येत आहे, पण शेवटी आहे ना तुमच्या घरात, तुमच्या घराची जागा तो व्यापतोय. तर इथं काय करणं गरजेचं आहे, त्या मेलेल्या उंदीला काढून कचऱ्यात फेकून देणं गरजेचं आहे. येस, आपण जे NLP जे शिकवतो, न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग, त्यामध्ये आपण हेच सगळ्या गोष्टी करतो की निगेटिव्हिटीला क्लेन्झिंग करणं आणि पॉझिटिव्हिटी डेव्हलप करणं. येस, तर आपण बघितलं ओव्हर थिंकिंग आपण का करतो, ती कारणं आपल्या लक्षात आली.